नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे मनी प्लांट. तर मनी प्लांटला घनदाट कसं बनवायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. याच्या अगोदर मनी प्लांटचे पानं मोठे होण्यासाठी आणि असे चमकदार होण्यासाठी काय करायचं किंवा काय काळजी घ्यायची हा पण व्हिडिओ माझा अपलोड झालेला आहे, तो पण तुम्ही बघू शकता. त्याच्यात पण मी मनी प्लांटची संपूर्ण काळजी सांगितलेली आहे. तर मनी प्लांटमध्ये बरेच प्रकार येतात आणि माझ्याकडे जवळजवळ चार मनी प्लांटचे प्रकार आहेत. तर हे बघा, असं पानांवरच्या व्हेरिगेशन वेगवेगळं असतं. हा एन्जॉय पोथॉस, मार्बल पोथॉस आणि हा निऑन पोथॉस, हे तीन प्रकार. आणि जो कॉमन आपला पहिला बघितला आपण तो गोल्डन पोथॉस. असे चार प्रकार माझ्याकडे आहेत आणि चारही प्रकार अतिशय सुंदर दिसतात ह्या मनी प्लांटचे. आणि अजूनही बरेच प्रकार आहेत. तर मनी प्लांटची काळजी घ्यायचा जेव्हा विषय येतो ना, तर सगळ्यात महत्त्वाचं असतं लोकेशन, म्हणजे जागा. तुम्ही मनी प्लांटची कुंडी कुठे ठेवलेली आहे हे फार महत्त्वाचं आहे. कारण मनी प्लांटला फार ऊन नाही चालत किंवा अगदी अंधारी जागा पण नाही चालत. त्याला वरती शेड असलेली पण ब्राईट लाईट जिथे मिळतो ना अशी जागा लागते. आता इथे ही माझी जागा आहे ना, इथे वरती झाकलेलं आहे पण असं बाग लगेच साईडला अशी ओपन स्पेस आहे, त्याच्यामुळे भरपूर ब्राईट लाईट असतो ना. अगदी कडेला आहेत, अगदी शेवटच्या भागात माझ्या ह्या कुंड्या दोन्ही बाजूला बघा अशा ठेवलेल्या आहेत. आणि याच्या आत माझे सगळे इंडोर प्लांट्स आहेत ह्याच्या पलीकडे. तर इथे त्याला एवढी सुंदर वाढ होती ना या मनी प्लांटची, तरी तो मी ना आता सात आठ महिन्यापूर्वी कट केला होता, नाहीतर अगदी वरपर्यंत असा दाट झालेला होता. खूप सुंदर वाढ वाढतो, त्याला ब्राईट लाईट पाहिजे फक्त, म्हणजे मग त्याची वाढ पण चांगली होती आणि त्याचे पानं पण चांगले होतात आणि अगदी घनदाट होतो. मधनं मधनं पिंचिंग करायची त्याची, आपण कटिंग काढून लावतच असतो, तर कटिंग करणं फार महत्त्वाचं आहे. आपण एकदा ठिकाणी फांदी छाटली ना म्हणजे त्याचे खालनं अनेक फांद्या निघतात आणि मग तो घनदाट होत चालतो. त्याच्यानंतर आपण बघू आता जेव्हा तुम्ही नर्सरीतनं झाड आणता ना तर कुं ते साधारण पिशवीमध्ये, पॉलीबॅगमध्ये किंवा मग छोट्याशा कुंडीत असतं. तर आपल्याला त्याची जेव्हा रिपोर्टिंग करतो दुसऱ्या कुंडीत लावायचं, तर फार मोठी कुंडी नाही घ्यायची आपण, एक साईज मोठी कुंडी घ्यायची त्याच्यापेक्षा. आणि जर तुमचं चांगलं वाढलेलं मनी प्लांट तुम्ही जेव्हा रिपोर्ट करता ना तर त्याला कमीत कमी दहा इंचाची कुंडी तुम्ही घ्या, कारण की मनी प्लांट आपल्याला सारखं सारखं रिपोर्ट नाही करायचं. मग आता मनी प्लांटसाठी माती कशी घ्यायची, तर मनी प्लांटला अतिशय भुरभुरीत माती लागते, पाण्याचा योग्य निचरा होणारी. तर जेवढी माती तेवढंच मी ते खत घेतलेलं आहे. खतामध्ये माझ्याकडे शेणखत आणि गांडूळ खत दोन्ही होतं म्हणून मी दोन्ही घेतलं, पण मग तुम्ही एकच काही घेऊ शकता. आणि ही आहे वाळू, हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. प्रत्येक झाड लावताना मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत सांगते, वाळू तुम्ही टाकायचीच. आणि थोडीशी निंबोळी पेंड मी घेतलेली आहे. वाळू टाकल्यामुळं काय होतं, आपली माती भुसभुशीत होती आणि मग पाण्याचा निचरा होतो चांगला. पाणी साठून राहिले की मुळ्या कुजून आपलं झाड खराब होण्याची शक्यता असते, म्हणजे होतंच. त्याच्यासाठी वाळू तुम्ही नक्की मिक्स करा. प्रत्येक झाड लावताना तुम्ही वाळू मिक्स करा. वाळू आणूनच ठेवायची घरी.
अशा प्रकारे जर माती मिश्रण तुम्ही लावलं ना तर तुम्हाला परत लवकर खत घालण्याची गरज नाही पडत. आणि हे बघा आता हे एवढं दाट झालेलं आहे, याला खत तरी कुठून घालणार हो तुम्ही? सगळं मुळ्यांच्या जाळ्या झालेल्या आहेत, सगळ्या फांद्या निघालेल्या आहेत पूर्ण कुंडीतनं. तर मग आता खत घालायला जागाच राहत नाही. एकदा असं आपलं छान झाड वाढलं ना आणि त्यामुळं आपण सुरुवातीलाच खत भरपूर घातलेलं असतं. मग आपण दर पंधरा दिवसाला महिन्याला तुम्ही तांदळाचं पाणी घाला. आपण रोज घरामध्ये कुकर असतो आपला, तर तांदूळ धुतलं की ते पाणी घाला, कधी चहा पावडरचं पाणी घाला, कधी गोवऱ्या पाण्यात भिजवून त्याचं पाणी घाला. असे एवढ्या खतावर भागून जातं. मनी प्लांट हे खूप लो मेंटेनन्स प्लांट आहे, त्याला अजिबात जास्त खताची आवश्यकता नसते. तुम्ही काहीही घालू नका त्याला तरी पण ते छान वाढेल बघा. पण खूप जणांना पाहिजे असते खताची माहिती, म्हणून मी हे सांगितलं, कारण त्याच्यामुळं आपलं मनी प्लांट एकदम चांगलं वाढतं. जास्त खत ह्या झाडाला लागत नाही, हे तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर आता पुढची गोष्ट आपण बघू. आपल्याला माहिती आहे मनी प्लांटचा वेल होतो, त्याच्यामुळे त्याला आधाराची गरज असते आणि जेवढं तुम्ही त्याला आधार द्याल ना तेवढं आपला मनी प्लांट खूप छान वाढतो आणि दाट होतो. तर हे बघा अशा ह्या मॉस्टिक आपल्याला तयार करता येतात. आता रेडीमेड पण मिळतात बरं का, पण घरी तयार करणं अतिशय सोपं आहे. तर ह्या मॉस्टिक मी कशा बनवलेल्या आहेत त्याचा व्हिडिओ आपल्याला लवकरच येईल. तर काय होतं मग आपण काय होतं पाणी घालताना ह्या मॉस्टिक पण ओल्या करायच्या आपण, म्हणजे मग त्याला जे जे नोड असतात ना असे तिथनं आहे ना असे रूट्स निघतात, याला एरियल रूट्स म्हणतात, असे हवेत असतात ते, ते आपण त्याच्यामध्ये खोचून द्यायचे. त्याच्यामुळं काय होतं त्या जी ही आपण स्टिक अशी ही काठी ओली करतो ना ते मॉइश्चर त्यातनं घेतं झाड आणि झाडाला पाण्याची कमतरता कधी भासत नाही. त्याच्यासाठी त्याला आधार देणं खूप गरजेचं आहे, म्हणजेच अशी मॉस्टिक लावणं गरजेचं आहे. या मॉस्टिकला जेव्हा हे मनी प्लांट असा पकडतो आणि छान वरती वाढत जातो ना, एवढं सुंदर दिसतं ना ते झाड. अगदी तुम्ही डेकोरेशन म्हणून तुम्ही घराच्या हॉलमध्ये ठेवू शकता, एंट्रीला ठेवू शकता. आता ही बघा एवढी मोठी कुंडी आहे, याच्यामध्ये जवळजवळ दहा वर्षांपासून हे झाड आहे आणि तुम्हाला मी खरं सांगते मी याची रिपॉटिंग केलेली नाही अजून, कारण मनी प्लांटला आहे ना रूट बाउंड पसंत आहे, म्हणजे असं मुळ्यांचं अगदी गाठोडं होतं त्याचं खाली. आपण आता जर आपण काढून बघितलं ना तर भरपूर त्याच्या मुळ्या अगदी गच्च झालेल्या असतील. ॲक्च्युली ते रिपोर्टिंगवर आलेलं आहे, पण ते असं मी वरती बांधलेलं आहे ना त्यामुळं ते रिपोर्टिंग करणं शक्य होत नाही. त्यासाठी तुम्ही जर अशी काळजी घेतली ना मनी प्लांटची तर तुमचं पण मनी प्लांट बघा इतकं सुंदर वाढत. मनी प्लांटचे कटिंग तर आपण लावतच असतो, तर असे कटिंग काढल्यामुळं पण आपलं मन मनी प्लांट घनदाट होण्यासाठी मदत होती. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.